आज रक्षाबंधन स्पेशल नारळाची बर्फी तयार करणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी खोवलेला खोबरं घेतलं आहे, दोन चमचे तूप, काही बदामाचे काप, वेलची पावडर आणि मिल्कमेड घेतला आहे. ही आपली होणारी रेसिपी अगदी झटपट आहे. एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेऊन त्यामध्ये खोवलेला नारळ त्याचा कच्चापणा जातपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी मिल्कमेड घालून परतून घ्यायचं. जोपर्यंत कढईतून आपलं मिश्रण सुटत नाही तोपर्यंत त्याला परतून घ्यायचं. याच रेसिपीमध्ये आपण खवाय घालू शकतो, साखर आणि दूध पण घालू शकतो, पण मिल्कमेडने केलेली रेसिपी ही आपली चुकत नाही. आणि कसं आहे, लवकर सेट होते आणि लवकर दहा मिनिटात तयार होते. बघा आता मिश्रण सुटायला लागलं आहे. आता एका थाळीमध्ये तूप लावून त्याला बदामाचे काप, तुम्हाला हवे असेल ते ड्रायफ्रूट तुम्ही घालू शकता. मी इथे बदामाचे काप घेत आहे. आपलं झालेलं मिश्रण त्यावर ओतायचं आणि सेट करायला ठेवून द्यायचं. दहा पंधरा मिनटं सेट झाल्यानंतर आपली नारळ बर्फी एकदम रेडी होते. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्हाला आवडल्यास
तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.